आता हिडो चालू केलाय. आता एका शब्दात सांग, तू बसणार आहे का नाही त्या गाडीवर?
नाही नाही.
हा बसणार नाही, बसणार नाही, बसणार नाही.
अयो
सांग, बसणार का नाही?
नाही बसणार नाही नाही.
हा बसणार का नाही? हा बसणार का नाही?
अयो,
बसणार का नाही सांग तुला आता.
ते गाडीत तुम्ही जावा तिकडं, तुम्हाला मारता नाही एका दिवशी तुमच्या ह्या ध्यानात.
उ मारच नाही. ही आता उशी आणली, आता मी तुला ही हाणे. बसणार का नाही सांग, बसणार का नाही?
नाही बसणार, मला यायचंच नाही.
दातीच के तू नाटक कर नको प्रियंका, तुला गुढी सांगतो या. हिडो चालू या, हिडो चालू या.
नाटक नाही करत मी. असू दे की.
असू द्या की काय. अग तुला काय क
माझं सांगते नाही यायचं मला त्या गाडू.
आला का नवऱ्याला का हवस करतो एवढ्या मोठ्या गाडी तुला बस.
कसली मारून टाकतो मला त्या गाडी कुठं तर.
हस नका तू, हसण्यावारी घेऊ नको. तू उठ पहिली, ते उरक लवकर. तू नाटक लावलंय नुसतं नाटक लावलंय सकाळ धरणं. हा
अहो ते गाडी कुठं, तुम्ही कुठं, लेकर कुठं?
तुला बसायचं, तुला मी पाय बांधून बसवतो त्याच्यावर तुला.
पाय बांधून नको, असायचं नको, उलट नको. तुम्ही लेकरं जावा कुठं जायचंय तिकडं.
अगं आपल्या जनाला नाही मनाला लाज वाटली पाहिजेत. हा दाजीचा बड्डे, दाजीचा बड्डे, दाजी ज्या त्या कार्यक्रमाला ताय दाजी ती येते, ती काम धंदा सोडून त्यांचं इडी नाही तिथं यायला
मग माहिती की येतं, पण ताईला पण मी काल सांगितलं मला नाही होत, दुखतंय माझं, मी सहन होईना.
नाही होत. हा तुला काय रोग येतोय ह्याच्यावर बसायला असल्या गाडीवर? हा एवढी चांगली सोन्यासारखी गाडी मित्रांनो, आणि ह्या गाडीवर बसायला प्रियंका नको म्हणते. म्हणते ही गाडी असली तर मला बसायचंच नाही ह्या गाडीवर. हा तुमचं तुम्ही
ती गाडी काय कुठं नेऊन ठेवली रे?
ह्या गाडीवर नकोच म्हणते मला, भीतीचं ह्या गाडीवर बसाय.
नाही रे गाडी.
कसली छान छान गाडी बघितली का? हा ही गाडी आणली, ह्या गाडीवर जायचं या, तर ह्या गाडीवर बसायला नको म्हणते. त्यासाठी आमची चालू आहे भांडणं. हा तुझं काय चार वेळा चॉकलेटमध्ये घालते, जा तिकडं अश्विन ताईकडे. होय अगं उठ उठ तू, तुला कसं बसा येत नाही बघू की.
त्या गाडीचं पण मला घेऊन द्या ना, माझं दुखतंय, मला नाही.
तू दुखतंय नाही मग काय म्हणली त्या गाडीवर?
किती नेलं काल दवाखान्यात, किती आणलं नाही स्वतःला जायचंय आज.
चल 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 बस बरं, बघू बघू पाय पोचत नाही का तुझं? हा बस बस तिथं.
नको मला ते गाडी. एवढं मोठं टॅम्प काढ मागं एवढं तुम्ही बसायचा मध्ये मला टाकता कुठल्या तर खड्ड्यात.
अरे मग मग तू तू गाडी चलव,
तुमची गाडी काय ऐकली काय कुठं नेऊन ठेवली होय?
तू गाडी चलव, मी बसतो माग.
मुद्दाम आणली ही गाडी.
अरे ओके ते बसायचं इकडं बघ, इथं बसायचं, इथं एक इथं एक पाय दे.
अहो नाही ना, मला भ्या वाटतंय.
बिया वाटतंय बी वाटतंय करू नको. माघारी बोलताना नवऱ्याच्या अंगावर येताना नाही तुला बिया वाटत काय?
बरं काय बघ,
हा
माझं दुखतंय मला,
दुखतंय फिकतंय नाही, तुला बसायला लागलं ह्या गाडीवर.
मी येणारच नाही.
लाका मग मी घेऊ का दुसरं?
भावांना इथं आणा, आपण इथं बड्डे करू, मोठ्या गट बड्डे करू.
खांद्यावर बसते का माझ्या? खांद्यावर बसते का? हा खांद्यावर बसते.
खांद्या पण नको,
हो माणसात माझी इज्जत घाल नका, ह्या गाडीवर बस तू.
इथं इज्जत जायला लागली ना, अख्खं जग एवढं बघतंय तेव्हा
जग नाही इथं गाडीवर तुला बसायला. त्यांना कळू दे की बायको बायको किती नखरं करते, किती नवऱ्याला त्रास देते.
कळू द्या की. त्यांना पण माहिती मी काय लेकरं नाही करत, मला म्हणते दुखायची नाटकं करते.
हा तू तुला ह्या ड्रेसवर इकडं तांगडे टाकून बसायला काय मरते वय वय इकडे एक पाय द्यायचा तिकडं मस्त बाई मला मागणं धरायचं गट.
दोन दिवस झालं सगळे व्हिडिओ बघतात. मला मारतात.
हा
तुम्हाला बायको आहे का मला मारायला?
आणि गाडीवर मी नसती बसत आणि ही गाडी असली तर मला यायचंच नाही, तुमचं तुम्ही जावा आणि ही कशाला आणली आणि कशाला आणतात. उरक तू चल
मला उद्या जास्त काय झालं काय करता नेताय का?
जास्त. अगं बसायला तुला काय मला धरून बस की.
तुम्हाला नाही ना धरायचं मला.
हा मग गाडीला धर,
अयो
तू नाटक करू नको, मला धरायचं नाही आणि कशाला धरायचं नाही. त्या गाडीवर बसायला लागन तुला. दुर्गाला घेऊन मी पुढं बसतो, पांडू घेऊन गेला ना ओमला त्यांना, तुला बसायला गायला काय गायला हाऊस हाऊस एखादी बायको त्याच्यावर बसत.
आता गाडी तुम्हाला जास्त होणार आहे, मला माहिती ना पुढचं. तुम्हाला माहिती का काय होतं?
मग तसल्या खटरा गाडीवर बसाय तुला आवडतं?
हा हा त्याची तर माझ्या अपदा होणार नाही त्या गाडीत.
ह्याच्यावर नको लका, मी खाली जाईन त्या खड्ड्यात लका सीट बघ, तिथं खड्ड्यात मी बसन, तू गोड्यावर बसल्यावर बसचीन की माझ्या खांद्यावर हात देऊन. हा या गाडी आणली आणि गाडीची नाटकं, गाडीचं चांगलं कारण गवलंय तुला. हा बस तिथं बस चल, उरा काय नको डोकं खाऊ.
नाही भाऊला नाही तर आपण बड्डे मोठा करू.
बड्डे आणि फिड्डे म्हणू नकोत बरं का तुला, परत त्याला म्हणशील हात कस का उचलला नवऱ्याने.
ताई मी ताईंना पण कालच सांगितलंय, ताई म्हणलं मग बघ तुझ्या ह्याने.
नाही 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 परत म्हणशील की नवऱ्याने थोडा पण गॅप घ्याय नाही लगेच तीन वर्षात तर हात उचलला.
तुम्ही जावा ना लेकरं, तुम्ही जावा ना.
परत त्याला बोलल्यावर माझं तोंड दिसतं. उठ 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 की. बघितलं मित्रांनो, ही हटकुरापणा तुम्ही बघितला का? ही अशी आमच्या घरात नाटकं चालू होती. हिला आज आहे आमच्या दाजीचा बड्डे. पांडू, पूजा, सागर, शंभू समधी तुम्हाला सांगतो जिंतीला गेले ती, आणि तिथे एक व्हिडिओ पण बनवायचा आहे. सकाळ सकाळ ओमला मी सोडलं पांडूपाशी, समधी गेले ती. तर ही गेली तुम्हाला सांग मोठ्या गाडीत, पण मला बावड्या तू पाठीमागणं येत आता हो का ही गाडी, ह्या गाडीवर जायचंय. ही लय खुशीत होती, आनंदात होती, जायचं जायचं. ही गाडी बघितल्यापासनं
मग माझी तर तयार झाली होती ना, माझं दुखतंय तरी यायला तयार झाली होती ना. मग मग काही गाडी आणली तुम्ही? मी नाही म्हणलं नव्हतं ना तुम्हाला यायला.
येडपाट उलट चांगलं आहे की त्या गाडी बसा हौसने.
होऊ द्या ना माझं काय हाल व्हायचं तेवढं, पण ती दुसरी गाडी आणा ना. होऊ द्या मला काय व्हायचं ते, होऊ द्या जास्त. उद्या आणखीन ऍडमिट करेल.
मग हिला खॅटरवरच जायचं या, काय करा ऐकायला बाय बायको माझी उलटी आहे, उलटी उलटी.
हा थिएटरवरच जाईल.
म्हणजे लोक हौसेने चांगली गाडी त्या घट्ट बसून फिसून गोड्यावर बसतंय आणि हे आल्यापासून गाडीला भीती आणल्या आणल्या तिथं दारात लावली, बाहेरच गेली, खालनं वरनं त्याला बघती बसायची प्रॅक्टिस.
सगळे मारतायत असल्या गाडीवर.
मी म्हणलं काय करते, काय नाही काय नाही काय नाही. आणि बारा तुम्ही म्हणते मला काय यायचंच नाही. मी म्हणलं का ग का ग, तिसरी कारण सांग, खरं कारण आता कळलं त्या गाडीमुळं बसा नाही ते, त्या गाडीला बिहायला लागली. काय करावं आता ह्या गाडीला, काय भ्यायचंय, काय बिहण्याजोगं हिच्यात. हा चांगलं गच्च मागं शिटाडाव तुम्हाला सांगतो, इथं बसायचं बघा, इथं मस्त पैकी बसायचं इथं मागं, आणि इथं मी बसन बसायचं मला मिठी मारून इथं मग बुंग करणं निघायचं.
जगाचं आखरं तुम्हीच
जगाच्या आकृत काय आहे तवा?
होय का?
जगाच्या आकृत काय? होय, जगाच्या आकृत काय?
अयो,
जगाच्या आकृत काय? जगाच्या आकृत काय? जगाच्या आकृत काय?
तुमची गाडी आणा सरका.
हा, जगाच्या आकृत काय?
सोडा की केस.
जगाच्या आकृत काय?
सरका, हात काढा बाजूला माझ्या बाजू.
हा, उठ लका. दाजी तुम्हाला सांगतो, प्रत्येक सणा सुद असू द्या किंवा माझा बड्डे असो, दुर्गाचा असो, ओमचा असो, बिचारे नवरा बायको ताईन दाजी कसं पण तुम्हाला सांगतो वेळ काढतात ती, गाडी हेतूवर येतात, फुल नाही फुलाची पाकळी करतात ती. आज दाजीचा बड्डे, रात्री विश केलंय बरं का समध्याने,
तुमच्या आधी मी केलंय.
मग यायलाच का नको म्हणते?
मी आधी म्हणलं होतं नको, पण आता मी परत येते म्हणते. मग तुम्ही गाडी काय आणली? तुमची गाडी आणा की जाऊन.
त्याच गाडी चल, तू कशी बसत नाही ना, थांब तुला बघतोय, थांब की थांब, तुला कसं बसवतोय बघ आता, कसं बसत नाही बघतो सीधा.
मी कुठं नको म्हणते काय?
चल तू. हो कुठे गेली आई गाडी घातली, दार लावून घेतलं काही नाही. ए दार उघडा, तुला सांगतो प्रियंका, या रशीने बांधून ठेवतो, कशी गाडी बसत नाही ना ती बघतो तुला. बसा येत नाही म्हणते ना, खाली एक पाय बांधतो आणि माझ्या कमरेला ह्या दाव्याने बांधतो.
हा.
चल बस तिथं, चल.
मी येते म्हणलं, पण तुमची गाडी काय पुंजायची काय? आणा की.
गाडी नाही, हीच माझी गाडी या.
ती नाही तुमची भाऊजींची गाडी.
नाही, ही माझी गाडी या. हा, त्याची कोण म्हणतंय?
तुमची गाडी.
त्याचा त्याचा बाप म्हणतोय का त्याची गाडी? माझी गाडी ही, ती काळी गाडी माझी आणि ही पण माझीच आहे, दोन्ही गाड्या माझ्यात.
हा हा हं, तुम्ही दिलं.
हां, मीच दिल्यात त्याला वापराय, कळलं का? हां होय, आणि तू काय करते? हा, हित हिथंच राहणार ही गाडी आता कायम.
जा, उशीर होते. आणा पटकन गाडी पलीकडे जा.
हां, तू बसून दाखव, ही गाडी हिथंच ठेवतो, लागली आहे पैन.
हे नको.
चल चल, तुझं पाय बांधतो, ह्या पायाला एक बांधतो
हो, माझे लय धाप भरायला लागले सारखं काय तिकडं.
सर, ही पाय ही बांधतो हो का, हो हिथं ह्याला ही पाय हिथं बांधून ठेवू हिथला, आणि पलीकडला पलीकड बांध, आणि हिथं बसल्यावर तू माझ्या कम माझ्या कमराला नाही नाही नाही, ह्याच गाडी ह्याच गाडीवर बसायला लागतो.
हा, अ, का उशीर करते? आणा ना ती गाडी, जायचंय ना. मी नसते हा गाडी. काय हाना मारा काय करा, मला यायचंच नाही गाडी.
हाना मारा म्हणजे खरंच मारीन मी तुला, ह्याच गाडीत तुला बसायला लागेल.
मग मारा.
कशी बसत नाही?
इथं बसायचं तुम्ही इथं मध्ये, मी काय जाऊ का रस्त्याच्या खाली?
रस्त्याखाली जातं का? हेच ना रस्त्याखाली जाते.
मग काय, हा, गाडी ताणतात तसले आणखीन टाकायचं कुठं काढायचं.
हा, अरे हिथं धरायला आहे की तुला, हिथं हिथं एक धरायचं, हिथं दाव्यान बांधू की तुला.
नको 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 नको.
अरे कमरेला बांधू नको, हिथं असं करतो मी, हे बघ
माणसाने म्हणून आहे, बायकोला काय कुठं चालवली काय ओढीत बांधून कुठं मर्डर करायला नाही बरं का?
नाही, त्यांना त्यांना म्हणायचं मला भीती वाटते बाबा म्हणायचं. चल ओके ओके, इथं असं बांधतो प्रियंका. ओके बघ
नको बाबा ती गाडी उगा हाताने उशीर करू नका जायचं.
इथं बांधतो. हो हिथं असं बांधतो. हे हे बघ असं बांधलंय ना, तर हित ह्याच्यात तुला घालतो. हिथं ह्याच्यात आणि मला धरायचं पुढं.
किडनॅप करून चालवलं मग.
नाही पडत लागा तू.
मग हा इथं बसायचं तुम्ही, इथं तुम्ही, इथं राधा, इथं पडायची डोक्यावर मागे.
हा नाही मला धर की आवळून.
तर धरून मग मग दुखतंय मला, बोलू पण वाटा नाही.
तुला बसायचं ना. माझी इज्जत घालू नको बरं का. गाडीला का गाडी काय म्हणेन, स्वतःच्या जीवाला लाजन ती गाडी, दोन लाखाची गाडी. हा तुला बसायचं नाही.
नाही बसायचं.
मग एक काम करायचं आता, दाजीला कॉल करायचा, ताईला कॉल करायचा आणि सांगायचं मला गाडी उद्या जमत नाही, मला का मी येत नाही.
तुम्हाला काय पैसे पडतात का ती गाडी आणाय? का सोडून आलाय खाली? काय लय लांब आहे आणा की जावा की. तुम्हाला जायचं महत्वाचं, मग ती गाडी आणा ना. हे राहू द्या ना घरी.
लका तू निवळ उकरडा ते उकरडाच कायमचं राहणार आहे. किती सुधारणा करा घरात, काय करा, तुझं हाईच. हा या देवानं बेडशीट दोन तीन बेडशीट आहे पण कधी बिचाऱ्याने टाकले नाही.
सकाळीच काढ,
लेपाटे ती लेपाटे टाकते चार वेळा, आपली सवय जाणार नाही ग. एक काम कर, तू पुढं बस, मी मागं बसतो.
सकाळीच काढले बाहेर.
हा
मला शिकवा तुम्ही, शिकवा मला.
नाही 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 मी काय करतो ही करतो, पुढं बसतो, तुला धरून आवळून बसतो मागं, तू चलव गाडी. हा काय लाका तो नाटक लावले सकाळ सकाळ, माझं डोकं हलवते या.
शिकवा.
हा माणूस उगं म्हणतं कुठंही करावं, बसायलाच नको म्हणते. काय करावं मित्रांनो. हे बघा मित्रांनो, माझी ट्रॉफी मला माहिती आहे, दोन हजार अकरामध्ये प्रथम क्रमांक आला होता माझा नाट्य छटामध्ये, बघितलं का एकदम. तेव्हापासून मी म्हणजे कॉमेडी करतो. हे बघितलं शाळेमध्ये आलं तर ते ट्रॉफी आता तुम्हाला दाखवली मी. काय करावं अशा बायकोला, काय करावं सांगा की तुम्ही, काय करावं? ऐकत नाही काय नाही माझं. देवा ए देवी बाबा बघ बाबा, प्रियंका काय माझं ऐकत नाही, परत दोन रट्ट्याची मालकीन झाली. बसते का नाही?
नाही
अरे बस, तू नको नाटक करू प्रियंका.
चल चल चल.
हा बसते ना, बेहायचं नाही. चल हा पडू दे पडू दे,
पडले बिडले तर माझ्या तुम्हाला तेवढंच पाहिजे नाही तर. चल बरं.
तर तेवढंच पाहिजेत म्हणजे काय. मी काय लगेच दु
कधी पडलं कधी दुसरे आणू,
दुसरी करायला काय माझं काय दादवलं फिदवलं काय मला काय ह्यात ना.
कधी दुसरे आणू.
हा तर तुलाच वाटत असन ह्यांनी मला दुसरी आणावं,
होय अहो.
तुलाच वाटतं ना एखाद्या सवत आणा.
येऊ द्या तर घरात तिला फक्त.
मग काय करशील, मग काय करशील?
होय तिला येऊ पण देणार नाही, घरात देणार नाही.
घरात येऊन देणार नाही होय.
मी तरी मरण तर तिला तर मारेल, तुम्हाला जगूच देणार नाही तिला आणून.
आणि तिने नाही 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 आणि तिनेच तुला घराबाहेर काढल्यावर
तुम्ही मी आहे की एवढं मोठा.
हो, मग मा शेवट आली ना माझ्यापाशी.
घराबाहेर काढाय येऊ देत तिला.
मग तुला वाटतंय ना दुसरे आणू नाही म्या, तर मग तिथं त्या गाडीवर बसायचं मला धरून काय, नाही तर मग लगेच दुसरी आणेन आणि मला धरायला लावेन.
हा होय
माहिती आहे ना लगेच किती येतात.
ढीगच लागलाय नाही तरी महाग लागलात ना, पडून नाही ते इथं महाग लाग किती आहेत दुसऱ्या.
हा मग चल तिथं, मग त्या गाडीवर बसायचं. हां मग नवऱ्याची आपली जागा कुणी घेऊन आहे म्हणून तिथं बस म्हणले तिथं बसायचं, इथं उठ म्हणले इथं उठ.
एवढ्या चुकीला नसतं लगेच दुसरे आणायचे.
मला वाटतंय ना हवस माझ्या बायकोने मला धराव तिथं गच्च आणि त्या गाडीवर म्या बसाव फिराव, आणि तू जर बिहायला लागली असल्या गाड्या बघून वाकड्या तिकडं तोंडाच्या
हाय तसली बेहाजोगी तर काय करू, आधीच धाप भरते माझे बघून तर जास्तच होते.
गाडी बघून बीपी वाढला. डॉक्टर करत डॉक्टरकडे जाऊन तपासायचं का?
मग काय
डॉक्टरला म्हणतो ही गाडी बघून ह्या गाडीवर तिला पन्नास किलोमीटर न्यायचं ठरलं का हिला दाब भरली म्हणतो, बीपी वाढला हिला.
काल पण नेतो नेतो मला दवाखान्यात नाही नेलं.
डॉक्टर म्हणे मी डिग्री माझी सोडून देतो. बरं ठीक आहे नको, हां चल ओके ना, जमतंय जमतंय ओके.
चला चला ना राधूला आणा जा, दुसऱ्या आणायचे नाही गाडी बायको नका.
मित्र हां नाही आणत दुसरे, तूच आहे बायको नाही गाडी पण ती आणि तू पण तीच कायमची, नाही कुठं आणत. जमतंय मग ओके निघायचं मित्रांनो, बायको डन झाली आता ओके. बाकी तुम्ही सांगा.
माझा बाबू.